ग्राहकांचे कोणते महत्त्वाचे कायदेशीर अधिकार आहेत? पहिला, सुरक्षितता आणि दर्जाचा अधिकार. उदाहरणार्थ, जर आपण एखादे खाद्यपदार्थ खरेदी करत असू तर तो पदार्थ ताजाच आणि सुरक्षित असायला हवा. दुसरा, माहितीचा अधिकार. ग्राहकाला खरेदी करताना वस्तूची किंवा सेवेची संपूर्ण आणि स्पष्ट माहिती मिळायला हवी. तिसरा, निवड करण्याचा अधिकार. ग्राहकाला बाजारात विविध पर्यायातून योग्य वस्तू किंवा सेवा निवडण्याचा अधिकार आहे. चौथा, तक्रार करण्याचा अधिकार. जर खरेदी केलेल्या वस्तू किंवा सेवेबाबत काही समस्या आली तर ग्राहकाला ती तक्रार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पाचवा, नुकसान भरपाईचा अधिकार. जर ग्राहकाला खराब वस्तू किंवा सेवा दिली गेली असेल तर त्याला नुकसान भरपाई मिळण्याचा अधिकार आहे. सहावा, आर्थिक संरक्षणाचा अधिकार. सातवा, न्याय मिळवण्याचा अधिकार. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.